सरकार स्थापन झालं कशाला चर्चा करायची?
नाही.
जर असं काही केलं असतं तर तुम्हाला सरकार बघायला मिळालं असतं. याची एक गोष्ट सत्य नाही असं जर तुम्हाला दिसलं तर मला असं वाटतं अशा प्रश्नांनाही काही अर्थ नाही. ही गोष्ट खरी आहे की निवडणुका आणि तो कालावधी सोडल्याच्या नंतर कधी काही केंद्रातले मंत्री असोत, काही उद्योजक असोत, हे भेटत नाहीत असं मी काही म्हणणार नाही. आणि ही गोष्ट खरी आहे की अनेक वेळेला मी ajit pawar यांना घेऊनसुद्धा अनेकांच्या भेटी, त्यांना एक माहिती व्हावी, त्यांच्या ओळखी व्हाव्यात या दृष्टीने करत असे. आणि अशा वेळेला म्हणजे देशाचे गृहमंत्री त्यांना मी एकदा काही तीन चार वेळेला भेटलो असेल, शिष्टमंडळ घेऊन भेटलो. महाराष्ट्राचा ऊसाचा धंद्याचे काही प्रश्न होते त्या संदर्भात त्यांना मी जाऊन भेटलो, त्यांच्या घरी जाऊन भेटलो. शेवटी मी सार्वजनिक जीवनात काम करतो, संसदेचा सभासद आहे, लोक मतदारसंघात किंवा राज्यात काही इश्यूज रेज करतात आणि त्या इश्यूजना काही मार्ग काढायची आवश्यकता असते. अशा वेळेला निर्णय घेण्याचा अधिकार असलेले जे घटक आहेत त्यांच्याशी सुसाट ठेवणं हे गरजेचं असतं. पण सुसवाद ठेवला भेटला याच्यातून लगेच काहीतरी कारस्थानच करत होते असं म्हणण्यात काही अर्थ नाही. आणि म्हणून मी सुरुवातीलाच उत्तर दिलं की प्रत्यक्ष काय घडलं, असं काही घडलं का, असं काही राज्य स्थापन केलं का, मग हे नसेल तर असे प्रश्न करायची कशाला?
अगदी. पण मुळात यामध्ये अदानींचं नाव आल्यामुळे म्हणजे अमित शहांना भेटणं हे साहजिक आहे, राजकारणामध्ये वरिष्ठ पदावर बसलेल्या नेत्यांना भेटावंच लागणार, पण अदानींच्या घरी का भेटले हा एक खूप मोठा प्रश्न चर्चेला जातोय, तर त्याला काय उत्तर असेल तुमचं?
नाही, अदानींच्या काही मी अनेकांच्या घरी भेटतो, रतन टाटा होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांच्या घरी कधी कधी भेटत असतो. किंवा महाराष्ट्रातले जे मोठे उद्योजक आहेत किर्लोस्कर किंवा या लोकांच्या घरी मी अनेकदा जात असतो, आजही जातो कधी संधी मिळाली तर. आणि अदानी यांची महाराष्ट्रामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट आहे आणि मोठी इन्व्हेस्टमेंट त्यांचे आणखीन काही त्यांच्या काही नवीन प्रकल्प काढण्याचा विचार आहे. आणि महाराष्ट्रातली त्यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती मी ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेला गोंदिया आणि भंडारा या परिसरामध्ये विद्युत निर्मितीचे मोठे प्रकल्प त्यांनी टाकले होते, त्याचं उद्घाटन मीच केलेलं होतं. त्या भागामध्ये कोळशाच्या काही खाणी डेव्हलप करण्याचा विषय होता.
त्याच्यात त्यांनी लक्ष घातलं. केंद्र सरकारने ते काम त्यांना दिलं त्यावेळेला. त्यावेळेला काही भाजपचं सरकार नव्हतं आणि ते काम त्यांनी पूर्ण केलं. त्या संदर्भात काही कार्यक्रम होते, त्या कार्यक्रमाला मी गोंदियाला स्वतः गेलेलो होतो. त्यामुळे जे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठं काम करू इच्छितात अशांच्या कामाला भेटी देणं, त्यांच्याशी सुसंवाद ठेवणं या गोष्टी गरजेच्या असतात राज्य म्हणजे.
सर, राज्याच्या सगळ्या सध्याच्या राजकारणावर नजर टाकता आणखी एक प्रश्न येतो, तो म्हणजे रेवडीला जे विरोध करत होते ते आता उघडपणे जास्तीत जास्त लोकांना थेटपणे देण्यासाठी आणि मग लाडकी बहीणसारखी योजना असेल किंवा अनेक योजना या थेट बेनिफिट देणं अशा स्वरूपाचं जे राजकारण होताना पाहायला मिळतं त्याकडे तुम्ही कसं बघता? कारण राज्याची आर्थिक स्थिती ही डबघाईला आहे असं चित्र एकीकडे येतं आणि एकीकडे पैसा खूप मोठ्या प्रमाणावर वाटला जातो.
लोकस लोकसभेच्या ज्यावेळी निवडणुका आल्या आणि त्या काळामध्ये मोदींनी सतत एक गोष्टीची मागणी केली की मला चारशे जागा द्या, चारसो पार. आणि ह्या चारसो पारचा त्यांचा हा मागण्याचा आग्रह हा आम्हा लोकांना काही संशय निर्माण करणारा होता. सरकार बनवायचं असेल तर पाचशे अठ्ठ्याऐंशीचे लोकसभेची स्ट्रेंथ असेल त्याला चारशेची गरज भासत नाही. त्याच्यामध्ये एकावन्न टक्के पंचावन्न टक्के लोक जरी आले तरीसुद्धा सरकार बनू शकते. असं असताना ते चारशे म्हणत होते आणि ती चारशे का त्यांच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं. त्यांचे ते हेगडे नावाचे सहकारी ते राज्यमंत्री होते आणि कर्नाटकातले होते, त्यांना प्रश्न हा विचारला होता. तेव्हा त्यांनी स्वच्छ सांगितलं की जोपर्यंत चारशे सदस्य आम्हाला मिळत नाही तोपर्यंत संविधानात आम्हाला काही परिवर्तन करायचं आहे ते करता येणार नाही. अशाच प्रकारचं त्यांच्या दुसऱ्या सहकारी राजस्थानमधल्या एक महिला संसद त्यांनी हेच उत्तर दिलेलं होतं. उत्तर प्रदेशमधल्या त्यांच्या आणखीन एका संसदेच्या सदस्यांनी हेच उत्तर दिलं होतं. आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांच्या नजरेसमोर असं की चारशे चारशेचा जो आग्रह चाललेला आहे याचा अर्थ या देशाच्या डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला खिलवाड करणं, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांना हवं तसं परिवर्तन करणं हा त्याच्यामध्ये दृष्टिकोन दिसतो आहे आणि त्याला आमचा सक्त विरोध होता. त्याची भूमिका आम्ही सतत या निवडणुकीमध्ये घेतली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.